नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कणकवली पर्यटन महोत्सवाचे कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर आयोजन करण्यात आले आहे कणकवली पर्यटन महोत्सवाचे नऊ जानेवारी रोजी मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते आमदार निलेश राणे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष समीर लवडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे माजी उपनगराध्यक्ष किशोर राणे भाजपा कणकवली शहराध्यक्ष अण्णा कोदे उपस्थित होते सलमान अली विथ ऑर्केस्ट्रा दोनशे पन्नास स्थानिक कलाकारांचा कनक संध्या हा भव्य नाट्यप्रयोग इंडियन आयडल फेम ऋषी सिंग सायली कांबळे नितीन कुमार यांचा ऑर्केस्ट्रा आणि समारोपाच्या दिवशी बारा जानेवारी रोजी इंडियन आयडल आणि अरुणिता या फेमस गायक जोडीसह चेतना भारद्वाज यांचा लाईव्ह परफॉर्मन्सही होणार आहे कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस येत्या नऊ जानेवारी पासून ते बारा जानेवारी पर्यंत कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं या पर्यटन महोत्सवाच्या उद्घाटनाला नऊ तारीखला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्मान्य नितेशजी राणेसाहेब आणि कुडाळचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणेसाहेब त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी नऊ तारीखला आपण भव्य असा ऑर्केस्ट्रा ठेवतो आहे म्हणजे सलमान अली नाईट म्हणजे सलमान अली विथ बँड म्हणजे सलमान अली गायक सिंगर आपला इंडियन आयडलचं जे प्रथम क्रमांक मिळवला हो होता तो नऊ तारीखला येतोय आपल्या पुऱ्या बँडसहित या कार्यक्रमाचं उद्घाटन महोत्सवाचं उद्घाटन रात्र नऊ वाजता कार्यक्रमस्थळी होईल उद्घाटन त्याच्या आधी साडेआठ वाजता सलमान अलीचा कार्यक्रम सुरू होईल आणि नऊ वाजता एक अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे दहा जानेवारीला तो आपण लोकल कलाकारांना देतो दरवर्षीप्रमाणे म्हणजे कणकवलीतील व कणकवलीच्या आजूबाजूच्या परिसरातील जे कलाकार आहेत जे सांस्कृतिक क्षेत्रात काम करतात कनक संध्या असं याला नाव दिलेलं आहे आणि अडीचशे कलाकारांसहित दहा तारीखला हा कार्यक्रम सायंकाळी म्हणजे रात्र आठ वाजता सुरू होईल त्याच्यानंतर अकरा जानेवारी अकरा जानेवारीला आपण पुन्हा इंडियन आयडलची टीम बोलवतो आहे इंडियन आयडलमध्ये ऋषी सिंग जो अयोध्येचा आहे ज्यांनी आपल्या सिंगिंगने पूर्ण देशाला हातरून टाकलं तो ऋषी सिंग येतो आहे त्याचप्रमाणे नितीन कुमार येतो आहे सिंगर आणि साहिली कांबळे हे तीन सिंगर इंडियन आयडलमधले अकरा तारीखला येतात तो कार्यक्रम अकरा तारीखला आठ वाजता सुरू होईल अकरा तारीखचा कार्यक्रम आणि त्यानंतर बारा तारीखला रविवार आहे बारा तारीखला महोत्सवाचा समारोप या महोत्सवच्या समारोपासाठी आपले खासदार कन सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समार, समारो समारोप होईल या समारोपाच्या निमित्तानं वहिनीसाहेब येतील त्याच्यानंतर आपले मंत्री नितेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील आणि निलेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील हा समारोप आपण कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मध्यंतरामध्ये समारोप करणार आहोत अर्ध्या तासाचे कार्यक्रम थांबवण्यात येतील शेवटच्या दिवशी इंडियन आयडल म्हणजे आम्ही दरवर्षी बघायचो की बंडू असतील किंवा आमचे सर्वच नगरसेवक की पवनदीप आणि अरुणिता या आपल्याला दरवर्षी कुठ कार्यक्रम ठरवायला गेलो तर ती बुकिंग असायची यावर्षी आम्ही त्यांना आधीच दोन महिने सांगून ठेवलं होतं की आम्हाला तुम्ही डेट द्या म्हणून त्याचप्रमाणे ते, ते आपल्याला अरु पवनदीप आणि अरुणिता हे विनर आहेत एक नंबर पवनदीप आणि दोन नंबर अरुणिता असे इंडियन आयडलमधले दोन विनर आहेत मी एक नंबरला तो आला पवनदीप आणि दुस दोन नंबरला अरुणिता तर त्यांचा स्वतःच्या बँडसहित ऑर्केस्ट्रा होईल आणि त्याचबरोबर चेतना भारद्वाज ही देखील त्यांच्याबरोबर त्यांच्या टीममध्ये आहे ती जतना खरगे या टीम घेऊन पवनदीप आणि अरुणिता शेवटच्या दिवशी कणकवलीकरांचं मनोरंजन करण्यासाठी येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला मी सांगतो की आपण इंडियन आयडलमधले टॉपचे सर्व सर्व सिंगर आणले आहेत त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी कणकवली शहर असेल आजूबाजूची गावं असतील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने ते पाहण्यासाठी कणकवलीमध्ये यावं आणि चार दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन जन्त। भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने होतं आहे आणि याचं पुरस्कर्ते आहेत सन्माननीय आपले मंत्री नितेशजी राणेसाहेब त्यामुळे हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांनी पाहून या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा तुम्हाला मी सांगितलं या कार्यक्रमाला कणकवली आणि आजूबाजूची जास्तीत जास्त लोक पाहण्यासाठी येतील पहिल्या दिवशी परत सांगितलं तुमका फक्त कार्यक्रम सांगत हे बघा तुमका सत्कार सांगितले त्या दिवशी होते पहिल्या दिवशी हा सत्कार तुमचं चित्ररथ सांगितले पहिले तुम्ही सगळं झाला तुमचा आपला काय ठरलं होतं कार्यक्रमाची साठी एक प्रेस त्याच्यामुळे मी तुम्हाला कार्यक्रम सांगलोय आणि उद्घाटनाचं पण कशाक सांगलंय की उद्घाटन किती वाजता आणि समारोप होय तर सांगतोय मी कार्यक्रमाच्या निमित्तान आपण भव्य शोभा यात्रा कणकवली शहरातून काढतोय ही भव्य शोभा यात्रा सायंकाळी चार वाजता सतरा वार्डातले सतरा चित्ररथ घेऊन सायंकाळी चार वाजता पटकी देवी मंदिर मार्गे बाजारपेठेतून ढालकाठी कडून ना आपासाहेब पटवर्धन चौकातून महोत्सवाच्या कार्यक्रमस्थळी चित्ररथ येतील या हे चित्ररथ नऊ तारीख गुरुवारला सकाळी सायंकाळी होतील या चित्ररथाला वेगवेगळे म्हणजे शाळा काही एक नंबर शाळा दोन नंबर शाळा तीन आणि पाच नंबर शाळेनेसुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला आहे ते स्वतः स्वतः उत्स्फूर्तपणे इच्छुक झाले आणि मुख्याध्यापकाने आम्हाला कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांनासुद्धा संधी दिली त्याच्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण रील्स स्पर्धा ज्या घेतल्या आहेत त्या रील्स स्पर्धा आम्हाला सात तारीखपर्यंत आपल्याजवळ त्या रील्स येतील आणि त्या रील्स आल्यानंतर त्याची एक कमिटी बसवलेली हो आहे त्याच्यानंतर जी चांगली रील्स असेल तिला एक नंबर दोन नंबर आणि तीन नंबर अशा स्वरूपाची आम्ही तीन बक्षिसं केलेली आहेत ती रील स्पर्धाचं बक्षीस उद्घाटनाच्या दिवशी नऊ तारीखला सन्मान जे प्रमुख पाहुणे त्यांच्या हस्ते होईल त्याच्यानंतर कणकवली शहरातील काही सामाजिक क्षेत्रात निस्वार्थीपणे काम करणारी जी लोक आहेत सामाजिक क्षेत्रात चांगलं काम केलं त्या दहा लोकांचा सन्मान सत्कार आपण प्रमुख अतिथी यांच्या हस्ते करणार आहोत त्याच्यानंतर ज्या जे फूड स्टॉल आपल्या इथे लागलेले आहेत ते फूड स्टॉल आपण स्थानिकांना जास्तीत जास्त संधी दिलेले तर आपला उद्देशच तो आहे की स्थानिक लोकांचे स्टॉल लागले पाहिजेत त्यांना कुठेतरी व्यवसायात कसं गुंतलं पाहिजे व्यवसाय कसा करायचा या चार दिवसाच्या महोत्सवातून त्यांना समजलं पाहिजे हा एक उद्देश आणि आपली जी खाद्यसंस्कृती आहे ती सुद्धा प्रत्येकाने आपली जोपासली पाहिजे याच्यामुळे आपण स्टॉलमध्ये सुद्धा स्थानिकांना संधी दिलेली आहे स्टॉल किती असतात दरवर्षी आपले शंभर स्टॉल असतात यावर्षी आपण सत्तर स्टॉलचं नियोजन केलेलं आहे जागेच्या अभावी कारण ती भारतीय जनता पार्टीचं आमचं कार्यालय झाले थोडी जागा कमी झाली ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका